हाय फ्रेंड, नमस्कार. मी Savita & Nilesh या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी हा लॉंग व्हिडिओ टाकत आहे, तर स्पेशलच आहे. तर मित्रांनो, मी आज मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आहे माझा. तर मी ही पूजा मांडली. तर बघा मित्रांनो, सर्व महिला कुवाऱ्या स्त्रिया आहेत, मुली, कुवाऱ्या मुली पण सुहागन स्त्रिया पण हे व्रत करतात आणि मी पण दरवर्षी नित्य नियमाने व्रत करते. आणि आज मी पूजा मांडली. रांगोळी काढून मी 7 वनस्पती पण आणल्या आणि फळहार वगैरे आणि फुलाची पूजा. तर मित्रांनो, कशी वाटली माझी पूजा? तर नक्की सांगा कमेंटमध्ये कशा प्रकारे मी पूजा मांडते. आणि इथे कळस मांडलेला आहे. या कळसाला लक्ष्मीचे रूप दिले जाते. बघा, खूप आणि लिंबाचे आहे आहे माझ्याकडे, पण ठेवतात काही महिला. आणि मग सकाळी लवकर उठून आंघोळ करावी लागते आणि पिवळे वस्त्र घालून पूजा केली जाते. पण मी आज संध्याकाळी केली आहे. मला खूप वेळ झाला आहे आज, 6:30 वाजले आहे पूजेला. तर मी पूजा मांडली आणि नैवेद्य पण दाखवला आणि पोथी वाचायची राहिली आहे. ही जी पुस्तक घेतली हे पुस्तक पोथी वाचून झाले की उपवास सोडावा लागते. दिवसभर निरंकार उपवास असतो आणि काही महिला तर फळाहार घेऊ शकतात. कामावर गेलेले घरी असलं तर निरंकार राहतो.
तर मी आता पोथी वाचणार, वाचून घेणार आणि मगच उपवास सोडणार. अशी पूजा मांडली आहे मी. तर मार्गशीर्ष महिन्यातला हा तिसरा गुरुवार माझा आहे. तर आखरीच्या चौथा गुरुवार आहे ना, त्या गुरुवारी मी उद्यापन करणार आहे. आणि 5 सुहागन स्त्रियांना वाणं देऊन व कुवाऱ्या कन्यांना पण वाणं देऊन हे व्रत पूजा केली जाते. एक एक पुस्तक पण दिलं जाते महालक्ष्मी व्रतचं आणि उद्यापन केले जाते चौथ्या गुरुवारी. तर मी दरवर्षी नित्यनेमाने करते मित्रांनो. तर आणि मला खूप वेळ लागला आज पूजा मांडायला. तर संध्याकाळी 6-5 वाजता, कोणी सकाळ पण करते सकाळी. तर आता मी पोथी वाचणार. तर मी पण आता ही पोथी वाचणार, तर नक्की पहा. सर्व झालं आहे पूजेचा आणि तिकडे विराट आहे. बघा मित्रांनो, आता मी पण पूजेसाठी तयार आहे, तयार झाली आणि सर्व पूजा केली आहे. तर आता मी पोथी वाचणार आणि उपवास सोडणार. तर सर्व पूजा झाली आहे माझी, धूप दीप पण लावला आहे आणि पोथी वाचल्याशिवाय उपवास पण सोडता येत नाही ऐकल्याशिवाय. तर आता मी पूजा वाचते. तर नक्की मित्रांनो सांगा कशी वाटली माझी पूजाविधी आणि नक्की कमेंटमध्ये सांगा काही चुकलं असेल तर. चला मित्रांनो, आता मी पोथी वाचून माझा उपवास सोडते. बाय.